राज्यातील शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी दररोज आठ तास वीज द्यावी असे शासनाचे आदेश असताना या आदेशाला हरताळ फासत कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातील अनेक गावात महावितरण कंपनीचे कर्मचारी आठ तासातील दररोज तीन ते चार तास लाईट बंद ठेवत असल्याने या भागातील शेतात उभी असणारी पिके वाळत चालली आहेत. यासाठी शासनाने जेवढी आठ तास वीज जाहीर केली आहे तेवढी द्यावी, अन्यथा वाठार स्टेशनच्या महावितरण कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा कोरेगाव तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब देशमुख यांनी शेतकऱ्यांसमवेत दिला. याबाबतचं निवेदन महावितरणचे उपविभागीय अभियंता अरुण पवार यांना त्यांनी दिले.
हा, प्रथम सगळ्या भागातल्या शेतकऱ्याच्या वतीने साहेब आमचं म्हणणं असं एक आहे, आता शासनातर्फे आठ तास लाईट दिली जाते शेतकऱ्यांना. आठ तासामध्ये तुमच्या लोकांच्याकडून प्रत्येक गावची दोन तास लाईट बंद केली जाते. बरं, मुळात आठ तास आम्हाला लाईट तुम्ही देणं अपेक्षित आहे. शासनाने आठ तास रेग्युलर द्यायची म्हणून सांगितलंय. तुम्ही प्रत्येक गावची दर दोन दोन तासाला दिली कट करता लाईट. बरं, ह्या हा विषय गेले पाच वर्ष झालं चाललाय, हा काही विषय आजचा नाही. बरं, तुम्ही आम्हाला त्यावेळेस आधी काय सांगितलं की आमच्या ट्रान्सफॉर्मरचा लोड वाढतोय, तो लोड वाढवायचं काम एक दोन महिन्यात झाल्यानंतर तो विषय सुरळीत होईल. पण गेले पाच वर्ष झालं आपल्या ऑफिसकडून हा विषय आज तागायत तो मिटलेला नाही आणि शेतकऱ्यांना आज बी त्याच गोष्टी सहन कराव्या लागतात. बरं, आता हा शेवटचा टप्पा आहे, पंधरा वीस दिवस लोकांना आता पाण्याची फार गरज आहे पिकांना. आणि ह्या जर पंधरा वीस वीस दिवसात जर शेतात पाणी नाही मिळालं तर कांदा पोचणारा कांदा पोचणार नाही, ज्वारी भरणार नाही, गहू भरणार नाहीत, अशा उत्पन्नावर अनेक गोष्टीचा परिणाम होणार आहे. दुसरा मुद्दा लागतो, शेतकरी फार महागाची खतं सोडतात. लिक्विड खताची एक एक बॅग पाच पाच सहा सहा हजार रुपयाला असते. तुमची लिक्विड खतं सोडायला गेली, लाईट गेली, लाईट दोन तास तीन तास नाही आली की त्याचा गोळा होऊन जातो. त्या खताचा अजिबात शेतकऱ्यांच्या पिकाला उपयोग होत नाही. असं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. तुमच्या ऑफिसला बरेचदा सांगितलं, पाठपुरावा केला तरी अजून तुमच्याकडून त्या गोष्टीचा विषय कुठला मार्गी लागत नाही आणि शेतकऱ्यांचा प्रश्न मिटत नाही. जर हा महिना गेला तर परत आम्हाला सुद्धा पाण्याची गरज पुढच्या वर्षी या, परत उन्हाळ्यात पाण्याची गरज लागत नाही, उन्हाळ्यात पिकं नाहीत, पावसाळ्यात पावसाळ्यात पाण्याची गरज लागत नाही.
होय होय.
परत तुम्ही तेव्हा एक वर्ष त्या गोष्टीत लक्ष देत नाही. असं करत करत एक वर्ष गेलं. आमचं म्हणणं आहे की ह्या आठ दिवसात तुम्ही आमचा हा मुद्दा, काय तुमची टेक्निकल अडचण असेल तर तुम्ही त्या लेवलची या, ती काय आमची अडचण आहे का? तुमची अडचण आहे, तुम्ही ती अडचण सोडवावी आणि शेतकऱ्यांना आठ दिवसात आम्हाला तुम्ही रेग्युलर लाईट द्यावी, असं आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने सगळ्यांच्या वतीने आमचं म्हणणं आहे.
सध्या मॅडम काय सांगितलं, मॅडमनी सांगितल्याप्रमाणे जे फीडर लोडेडला आहे ना, त्यांना आपण पाचचं दहा एम एचं मागचं प्रपोजल मंजूर झालेलं आहे आपलं.
हा,
आणि जे ओव्हरलोडिंगला होतो, जर पाचचा जर फेल झाला आपला, तर पंधरा ते वीस दिवस त्यालाच रिपेअरला सर. म्हणून आपण काय करतो, पीक लोडला थोडा लोड कटअप करायला लागतो, नाही तर सिस्टीम पूर्ण बसतो.
मग त्याच्यात आता व्यतिरिक्त काय झालं आहे तर कॅपॅसिटर बँकचं प्रपोजल आपण दिलेलं आहे, एका महिन्यात तो होईल. तो झाला की आपलं लोड ऑटोमॅटिक डाऊन होणार आहे, म्हणजे आपली सिस्टीम इम्प्रूव्ह होणार आहे. आणि पाचचा जो आहे ना तो प्रोजेक्ट आपण मांडलेला आहे ना, त्याची फॉलोअप आमची चालू आहे. त्याला गेले एक दोन महिन्यात ते प्रो सर्वे पण झालेला आहे, मंजूर पण झालेले आहे, सर्वे झालेले आहे. ते झाल्यानंतर वा वॉटर एजन्सीसाठी सेपरेट फीडरचं पण प्रपोजल आपण मांडलेला आहे.
आणि साहेब, ह्या टेक्निकल गोष्टी आता तुम्ही म्हणताय जो दहाचा लोड वाढतोय, दहाच्या लोडसाठी अख्खं गाव बंद करायची वेळ गरज लागली नाही पाहिजे ना.
हां हं, हं,
तुम्ही तो शंभर ना ट्रान्सफॉर्मर चालवा, तुम्ही आता सत्तर नाही तर ऐंशी ट्रान्सफॉर्मर चालवताय की तुम्हाला तर त्रास होऊ नाही, लोकांना किती त्रास होतो ह्याचा तुम्ही आता विचार करत नाहीये.
हं.
तुम्ही ट्रान्सफॉर्मर शंभर ना चालवा, एक एक
नाही
दोन तासाच्या ठिकाणी
जर डीपी बंद करून
नाही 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 नाही
लाईट चालू करायला तीन तासावर जाते,
विषय जर मिटत असेल तर
शंभर शं शंभर टक्के नाही चालू आहे ते फिडर आता.
साडेतीन तासावर जाते.
नाही चालू साहेब. हा आम्ही आम्ही माहिती घेतली शंभर टक्के.
नाही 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 नाही
आम्हाला तुम्ही टेक्निकली लोड दाखवा की असा लोड आहे आणि ह्या एवढ्या डीपी बंद केल्यानंतर हा टेक्निकली लोड एवढा कमी होतोय, असं आम्हाला तुम्ही टेक्निकली सांगा.
नाही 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 हां नाही चालतं हां मॅडम, आता काय करा, हां ते लॉक्स काय करा, आता काय करा, जेवढा लोड वाढते की नाही मॅडम ते थोडंफार सगळ्यांना चौकट करून द्या.
आम्हाला तुम्ही असं नुसतं ढोबळ नकोय आम्हाला.
म्हणजे ज्या ज्या एरियात आपण बंद करणार नाही इंटिमेट तर करा त्यांना. आणि प्लस शंभरच्या पुढं जो आहे ना ते सेटिंग पण आपण केलेले आहे आता, तर त्याच्या आत किती अँपिअर जातो हा वॉटर एचीचा थोडा एक अंदाज यांना द्या, म्हणजे त्या लोकांना पण कळेल की बाबा आम्ही एबीसी बंद करणार आहे. थोडं नाही नाही यांना पण लोकांना जे काय काय रिप्रेझेंटेटिव्ह आहेत ना त्या त्या एबीसीवरच्या त्यांना थोडे दिवस कळवा. आलं का लक्षात? आणि प्लस पाच एम एच आहे ना, मी फॉलोअप करून आता साहेबांना पण सांगितलं की एजन्सी पण येऊन गेले.
नाही नाही, तो तर विषय साहेब तुमचा लेवलचा, तुम्ही पाच वर्ष झालं तो अजून विषय मिटत नाही, तो तुम्ही तुमच्या लेवलनं तो मिटवा.
नाही नाही हे हा,
आम्ही आता तुम्हाला पत्र देतोय, तो आठ दिवसात नाही मी केला तर आम्ही तुमच्या ऑफिसला टाळे ठोकणार, आम्ही तुम्हाला ऑफिसमध्ये बसून देणार नाही.
नाही नाही आठ हे बघा माझा आहे का आठ दिवसात नाही नाही आठ दिवसाचा इश्यू नाही आहे, तुम्हाला तेच सांगतो मी.
तुम्ही तुमच्या लेवलनं त्याचा काय असेल ते पाठपुरावा करा.
आता आठ दिवस पेक्षा जास्त दिवस लागणार आहे.
साहेब पाच वर्ष गेलेत ह्या
कसं साहेब नाही नाही
साहेब, काय झालं
गोष्टीला,
मी मला
माहितीये का, जर हे
पाच वर्ष गेलेत.
नाही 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 मी तुम्हाला मला सहा महिने द्या, काय होतं मी तुम्हाला प्रपोजल काय काय पाठवलं सगळं तुम्हाला देतो.
हे पीक गेलं तर परत पुढच्या वर्षीपर्यंत काय नाही ना करता येत.
साहेब वीसच दिवस पाण्याची गरज आहे आजच्या तारखेला आम्हाला, वीसच दिवस पाण्याची
आणि महत्वाचं नाही ते ऍडजस्ट करू आपण मॅडम, एक एखादा तास आहे ना थोडं
आणि साहेब,
गरज आहे.
ऍडजस्ट करा त्याला.
दोन
बरं का साहेब,
नाही
तासाच्या ठिकाणी सात तीन
सात नाही नाही
ते करतो मी.
साडेतीन तास लाईट जाते.
आमच्याच गावात काय भाग आहे साताराला, ते जर लाईट गेली
वायरमॅन येत नाही, लवकर चालू करत नाही.
सगळे सगळे कुठल्या वॉटर एजीवरती आहेत का सगळे?
चालू तर पुन्हा वाढावा देते आणि आपल्याकडे काहीच नाही.
सातारा रोडला कशी वाढावा सोडतात लाईट?
सातारा रोडला वाढतीच वाढती सोडते,
नाही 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 तिथे तिथे नाही नाही बोईन पडत पण
तिकडं लाईट गेली तर लाईट तिकडे वाढवून हा
वाढवून सोडली जाते
तिथे देतो
वाढवून मिळते.
सातारा रोडला.
वाढवून सोडायचं पण प्रॉपर. आपण काय करतो पाठी
आणि ती डीपीचं बघितलं पाहिजे ना वाढवल्या,
अहो, चांगली वाढवून दोन दोन
पण मॅडम
ती गळतंय ती
तास गेली तर दोन
जर फॉल्टी होत नसला दोन तासाच्या
हाय हीच
दोन तास
ठिकाणी तुम्ही तीन साडेतीन तास बंद करताय काय त्यावेळी, त्यावेळी काय करायचं
बेटर आम्हाला.
ठीक आहे मॅडम,
आम्ही?
मॅडम, दोन तासाच्या ऐवजी तीन तास बंद होते लाईट.
आता ह्या पंधरा दिवस आहे ना या नि यांच्या निवेदनाप्रमाणे थोडं वाढवून ठेवा.
तुम्ही एकतर फोन उचलत नाही. तुम्हाला काल किती फोन केले मी, उचलला फोन तुम्ही?
फोन हा मॅडम, त्या फोन उचलत नाही तुम्ही.
नाही नाही नाही
हा,
हा सगळ्यांचा इथं हे आहे.
ठीक आहे, एक एक मिनिट. या निवेदनाप्रमाणे आपण थोडा त्यांना एक एक तास गोयंडला आहे ना एकदम कटोकट वाढवा. सात टायमिंग आहे ना, सहा असेल पाच असेल ना पावणे सहापर्यंत एक तास वाढवा.
वायरमॅन तुमचे फोन उचलत नाही.
आणि साहेब तुम्ही ता- आम्हाला ती तास वाढवण्यापेक्षा आम्हाला अपेक्षित आहे रेग्युलर आठ तास द्या.
हं.
आठ तास द्या,
आम्ही आम्हाला तो आम- हे जो दोन दोन तासाचा जो अडचण आहे की नाही साहेब, हा फार शेतकऱ्याला तुम्ही प्रॅक्टिकली आला. आता इथं बरेच शेतकरी सकाळी बायका भांगलायला आल्यात, पाणी नाही प्यायला,
पाणी नाही.
अहो
चालू केला लाईट गेली. आणि ह्या गोष्टी प्रॅक्टिकली तिथं करताना फार त्रास आहे साहेब त्या लेवलला. तुम्ही तुमच्या लेवलला इथं बाकी एवढे लोक इथं जी येतात तर त्यांच्या काहीतरी अडचणी आहेत ना, पाण्याच्या अडचणी त्या लोकांच्या पिण्याच्या गुरांच्या पाण्याच्या अडचणी त्या अनेक समस्या आहेत ना लोकांच्या
शेतकऱ्या एवढी भयंकर संकट आहे
बरोबर.
आणि शिवाय
पाण्याबाबतीत.
आणि साहेब, बरोबर आहे.
मजूर मिळत नाही.
नाही
मजूर जर लावला
पाणी फुकट पाचशे रुपये भरावे लागतात ना.
नाही नाही, आता काय झालंय, हे जे प्रपोजल आहे ना, ह्याला फास्ट करण्यासाठी मी फॉलोअप करणारच आहे आणि हां,
हा साहेब, आम्ही पूर्वी सांगितलं, तुम्हाला काय अडचण असेल तर आम्ही वरच्या लेवलला बाबा आम्ही आमदारांना सांगतो, खासदारांना सांगतो. तुम्ही ते तुमच्या बाजून जर अडचण येत तर तुम्हाला काय टेक्निकल अडचण आम्हाला सांगा, पण तुमची अडचण आम्हाला कळली नाही तर आमचा प्रश्न कुठं सुटणार आहे?
येस.
पाचशे
दुर्गा साहेब,
तुम्ही करताय का नाही हे आम्हाला काय माहिती, तुम्ही तुमच्या प्रोसेस केल्यात का नाही.
रुपयाचा मजूर लावायचा भिजवायला, लाईट चालते तीन तास, त्याला दिवसाला पाचशे रुपये द्यावे लागतात.
दुर्गा साहेब, एक दुसरा विषय की तुम्ही वायरमॅन लोकांना सांगा की फोन उचलत जा, की फोन दोन मिनिटं दोन मिनिटं बरं का काका, एक दोन
मजुरी येत नाही. आणि एकला बंद केली, तीनला आली लाईट, परत दहा मिनिटं चालणार, गेली लाईट, परत
परत अर्धा पाऊण तास.
मॅडम सुद्धा फोन उचलत नाही, त्याला काय करायचं?
गेली, परत आली, गेली लाईट.
आम्ही आम्ही चार चार तास तिथं बसून राहायचं का नुसतं?
याला काय अर्थ आहे का?
आपण M S C B sub division water station या ठिकाणी वाठारचे डी वाय जे आहेत त्यांना आत्ता आपण एक पत्र दिलेलं आहे. वा वाठार पंचक्रोशीतील शेतकऱ्यांची अडचण अशी आहे, शासनानं मुळात आठ तास वीज पुरवठा केलेला आहे शेतकऱ्यांच्यासाठी, परंतु आजच्या तारखेला वाठार स्टेशन विभागामध्ये मनमानी कारभार असा चालू आहे त्यांचा की प्रत्येक गावची दोन तास वीज खंडित केली जाते. म्हणजे तळ्याची दोन तास झाल्यानंतर विखळ्याची दोन तास, विखळे झाले की बिचुकले, बिचुकले झाले की नलवडवाडी, असा त्यांचा दोन दोन तासाचं कटआउट चालू आहे. बरं, हा ह्यांच्या ग्राउंड लेवलच्या हिशोबाने ही ॲडजस्टमेंट आहे का? यांना विचारणा केली असता यांचं म्हणणं आहे की लोड वाढतोय त्याच्यामुळे आम्ही ह्या गोष्टी करतोय. त्यांना आपण विचारलं की लोड वाढतोय तर त्यासाठी तुम्ही काय केलं? गेल्या पाच वर्ष अशा प्रकारचा हा कार्यक्रम चालू आहे. त्यांच्याकडून लोड वाढीसाठी जो वरनं जे काही त्यांचे कायदेशीर प्रोसेसनं ज्या गोष्टी पाहिजेत ते अजून त्यांच्याकडून झालेल्या नाहीत, वरच्या प्रोसेसनं त्या गोष्टी होत नाहीत. परंतु शेतकऱ्यांचं आजच्या तारखेला एक मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आजच्या तारखेला पिकांना पाण्याची गरज आहे आणि पाणी जर मिळालं नाही तर पिकं वाळायला लागलेली आहेत. आज गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल, पिकं भरण्याच्या परिस्थितीत आहेत आणि हे पंधरा ते वीस दिवस पाण्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. आणि जर पाणी व्यवस्थित नाही मिळालं तर ते पिकाच्या उत्पन्नावर फार मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. आणि जर आज ह्या लोकांनी ह्यात लक्ष नाही घातलं तर परत एक वर्ष हा विषय पुढं ढकलला जाणार आहे. त्यामुळं आज आम्ही एम एस सी बीला सांगितलं आहे, जर तुम्ही येणाऱ्या आठ ते दहा दिवसात हा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही आपल्या ऑफिसला ऑफिसला टाळे ठोकू, कुठल्याही अधिकाऱ्यांना ऑफिसमध्ये बसून देणार नाही. या प्रकारचे आम्ही सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे. त्या प्रकारे एम एस सी बीला सातारा ऑफिसला पत्र दिलं आहे, वाटर स्टेशन ऑफिसला पत्र दिले, वाटर पोलीस स्टेशनला सुद्धा या प्रकारचे आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. तुम्ही ह्या गोष्टीत तात्काळ शेतकऱ्यांचे प्रश्न नाही मिटवले तर आम्हाला कायद्या कायदा हातात घ्यावा लागेल अशी परिस्थिती आजच्या तारखेला निर्माण झालेली आहे. तरी ताबडतोब यांनी आठ दिवसात ह्या विषयाचा निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करून यांना शिक्षा आमच्या पद्धतीने आम्ही शेतकरी संघटने स्टाईलनं त्यांना आम्ही आंदोलन करून त्यांना त्याची शिक्षा देऊ.